नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार या यूट्यूब चॅनलवरती. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची माहिती आपल्या अनुभवाच्या आधारे आपल्या नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. नवीन दर्शकांसाठी आपण ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण देत असतो. आज अत्यंत दुःखाची आणि खेदाची गोष्ट आहे की एक खप्परमाळामध्ये जी काही घटना घडली आहे, तुम्हाला ज्ञात असल नसल, अत्यंत परिक्रमावासी सोबत घडलेली एक अत्यंत दुःखद घटना आहे. ती घटना मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. घडलेली घटनेबद्दल मी अत्यंत मनापासून खेद करतो, मनापासून अत्यंत दुःख आहे. पण जो कोणी परिक्रमावासी आहे त्यांच्या घरच्यांपर्यंत त्यांची माहिती पोहोचावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून त्यांच्या घरच्यांना त्यांच्याबद्दलची माहितीही मिळावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, अक्षरशः अंतःकरणामध्ये दुःखाचा सागर लोटलेला आहे, मुखातून शब्द फुटत नाही, सगळी त्या ठिकाणी दुःखद घटना आहे. खप्परमाळामध्ये ज्यावेळेस परिक्रमावासी जात आहेत त्यावेळेस काहीतरी प्रतिस्पर्धा म्हणून ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो किंवा मनुष्य स्पर्धेच्या परीक्षेमध्ये कधी हरतात कधी जिंकतात, पण परिक्रमा ही करत असताना माणसाने नियमात परिक्रमा करावी, जेणेकरून आपल्या शरीराला काही हानी पोचणार नाही. जर तुमच्या शरीराला हानी पोहोचली तर मा नर्मदा मैयाच्या नावाला कलंक लागत असतो. म्हणून आपण परिक्रमा करत असताना थोडीशी प्रतिबंध हे आपल्या पायांना, आपल्या शरीराला घालायला पाहिजे, घातली पाहिजे, घालायला हवी. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये असताना पहा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो, बघा. तो व्हिडिओ बघून तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल नेमकं घटना काय घडलेली आहे. चला तर तो व्हिडिओ आपण त्या ठिकाणी बघूया. चला, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा.
शांती देव.
अकस्मात मृत्यु हुई है, वो दिल का दौरा पड़ने से हुई है, जहाँ तक अभी हमें ऐसा लग रहा है, हमें जैसा देख के लगा और इनके साथ के जो सह परिक्रमावासी थे उन्होंने जैसा बताया, क्योंकि ये निधन होने के बाद हम वहाँ पहुंचे थे। समय की संवेदना को समझे और इसका आदर करें, आप लोगों से निवेदन है।
नर्मदे हर.
थे कहाँ कहाँ गए?
नर्मदे
हर. डायरेक्ट.
ठीक है, क्योंकि इसमें 0.75 किलोमीटर की चढ़ाई, इसमें 5 किलोमीटर की चढ़ाई, और रोड में भी अगर आप सोचेंगे कि चढ़ाई कम है तो उसमें भी खड़ी चढ़ाई, गाड़ी से जाते हैं तो उसमें भी चढ़ाई। फिर भी आपको जैसा निर्णय लगे, ये देखकर आप घबराए नहीं, क्योंकि ये होनी थी चढ़ाई की वजह से नहीं, क्योंकि इससे पहले भी सारे परिक्रमावासी गए। अब जब से हमने कभी किसी को नहीं सुना, पहली बार होली कौन टाल सकते हैं? बाकी आप लोगों की जैसी स्वेच्छा, थोड़ा सा विश्राम पाना हो तो विश्राम पा लीजिए, क्योंकि आज आश्रम में ऐसी संवेदनशील समय है, तो हमने भोजन प्रसादी आज नहीं तैयारी की, क्योंकि आश्रम में आज भोजन प्रसादी नहीं हुई है, इसके लिए क्षमा चाहेंगे।
या ठिकाणाहून दोन मार्ग आहेत, या खड्या दोन मार्ग आहेत, या खड्या पहाडीने सुद्धा जाता येतं किंवा या ठिकाणी बघा हा रस्ता आहे, या रस्त्याने सुद्धा जाता येतं. कुठूनही जरी गेलं तरी चढ हा लागतोच. आणि हा जो रस्ता आहे हा साधारण 6 ते 7 किलोमीटर आपल्याला जावा लागतो. आणि जर ही खडी पहाडी बघितली तर हा जो वरचा टॉपचा पॉइंट आहे तिथपर्यंत गेल्यानंतर पुढे सपाट रस्ता आहे. त्याच्यामुळं ज्याला कुणाला या खड्या पहाडीने जायचंय याच्यावरती पाऊलवाट आहे, गोल गोल फिरतच जावं लागतं आपल्याला. तर ज्याला कुणाला या खडा पहाडीने जायचंय त्यांनी या घटनेमुळे न घाबरता एक 5-10 मिनिटांनी 5-10 मिनिटांनी विश्राम करत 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 जरी ही खडी पहाडी चढली तरी साधारण 1 ते 1.25 तासामध्ये ही पहाडी चढली जाते, असं इथल्या आश्रमामध्ये असणारे जे सेवेकरी आहेत ते सांगतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खप्परमालच्या पहाडीमध्ये
तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघितल्यानंतर मनामध्ये प्रश्न येत असेल की नेमकं हा व्यक्ती आहे तरी कोण, नेमकं झालंय काय? तर या व्यक्तीला त्या ठिकाणी देह अवसानावरती गेलेला आहे. भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. सगळ्यांना विनंती करतो, परिक्रमा करत असताना स्वतःची काळजी घ्या. मा नर्मदा मैयाची ही परिक्रमेमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याकडून आपल्या घरच्यांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये, आपलं शरीर व्यवस्थित यावं आणि आपल्या वागणुकीमुळं मा नर्मदा मैयाला कलंक लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल, अत्यंत दुःखाची गोष्ट आहे, मनामध्ये अत्यंत दुःख वाटत आहे. सगळ्यांनी सतर्क राहा, सगळ्यांनी सावधान राहा, ही सगळ्यांना विनंती करतो. तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ बघितला असाल. त्या व्हिडिओमध्ये जो कोणी मा नर्मदा मैयाचे भक्त असतील, एक भक्त परिवारातील सदस्यांचं या ठिकाणी करुण अंत झालेला आहे. मा नर्मदा मैयाने त्यांना कुशीमध्ये घेतलेलं आहे. तरी त्यांना मी माझ्या वतीनं आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली देतो. मा नर्मदा मैयाच्या कुशीमध्ये एखादा देह जातो त्यावेळेस मा नर्मदा मैया त्याला आपल्यामध्ये विलीन करून घेते, यामध्ये शंका नाही. आणि आपण मैयाकडे प्रार्थना करावं अशी ही आपल्याकडं शक्ती नाही, पण विनंती नक्की करू शकतो. आणि सदिच्छा आहे. आणि सगळ्यांना एक छोटासा सल्ला म्हणून म्हणा किंवा लहान तोंडी मोठा घास की परिक्रमा करत असताना स्वतःच्या शरीराची काळजी घ्या, पायाची काळजी घ्या. हा कथेची सामुग्री देह अवसानावर, जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत आपण काहीही साध्य करू शकतो, म्हणून शरीराची काळजी घ्या. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांनी दक्षता घ्या. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.